मस्तकात गेली. तो त्या कुत्र्याच्या मालकासोबत भांडण करायला गेला. पुन्हा कुत्र्याच्या मालकासोबत भांडण केलं. भांडण एवढं खतरनाक झालं का त्या बाजूच्या माणसानं तलवारीनं कुत्र्याच्या मालकाचा खून केला. खून, तलवारीनं जागेवर मर्डर केला. ज्याचा खून केला तो जागेवर मेला. ज्यानं खून केला तलवारीनं तो जेलात गेला. आणि कुत्रा आजही जिवंत आहे, तो मस्त मजा मारत आहे. असे तुम्हाला आम्हाला लढवून जाती जाती धर्माधर्मात गुंतवून काही लोक आपलं काम करत आहे. पण तुम्ही आम्ही एकत्रित राहिलो पाहिजे. जो बुद्धाचा विचार होता, संगम शरणम गच्छामि, की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवाची असा दे,
गच्छामि. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद
तुम्ही आम्ही एक झालो पाहिजे आणि नेकही झालो पाहिजे. त्याच्यासाठी रमाई जयंतीचा कार्यक्रम आहे. इकडे उजवीकडे बसलेली जी टीम आहे हे सर्व अभ्यासिकेची टीम आहे, बरोबर? ते पहा कसे चार्जिंग आहेत आज. एक एक माणूस लाख मोलाचा आहे, बरोबर? लहान लेकरापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत सर्व मंडळी कार्यक्रमात आहे. त्या आजीचं तर कौतुक करावं असं वाटते. ते रुमाल बांधून आहे. हा, हे इकडं लाजते काय आता त्याच्यात. हा, वा वा वा. या आजीचं वय पंच्याहत्तर ऐंशीच्या वरत आहे, पण तरी त्या आजी नातवाचं कौतुक पाहायला बसून आहे. एवढं वय झालं पण चष्माही नाही.
हो.
पा कसं फेसबुक ओके आहे, नो खोके, एकदम ओके. वा वा. मले तुले पाहून आजी मला महामाय आजीची आठवण आली. माई आजी पंच्याऐंशी वर्षाची झाली, तिले चार वेळा खाली टाकलं मोरते मोरते म्हणून. माझ्या परिवारातले लोक, नातेवाईक लोक कातावून गेले. आता सांगितलं का येतच नाही ते. ते हैराण आहे. काहून तर आले का तब्येत पाहायला आले का मग अंगूर घेऊन या लागते ते.
हो.
पावर हे ओल्ड is gold आहे. मी या मायमाऊलीलाही धन्यवाद देतो की माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटीच्या आणि त्या भीमाची सावली म्हणजे माय माऊली रमाई होती, लक्षात घ्या.
माझ्यावर.
आणि त्या माय माऊलीच्या जयंतीच्या निमित्तानं, जन्मोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्रित आलो. लहान पोरापासून पहा बरं, हे लापान कमी आनंद घेताय.
हो.
हे आधार कार्ड लिंक नाही का जी हे?
आहे जी आहे.
वा वा वा, क्या बात है. बरं, लेकरी हुशार आहे तुमच्या इथं. पैसे आणलेच का तुम्ही? नाव नका घेऊ म्हणते. बेनामी संपत्ती ईडीवाले रेड मारतील ना माझ्या घरावर. मला कृपया कोणी पैसे देऊ नका. मी का बरं पैसे घेत नाही त्याचे कारण सांगतो. एकानं आणले का दहा जण पैसे आणतील ना, त्याच्यात आपले दहा मिनिटं जाईल. दहा मिनिटात एखादा विषय मांडला जाऊ शकते. ह्या लहान लहान लेकरांना मला या विचाराशी जोडायचं आहे. तशी लेकरं मोठे जोरदार आहे तिथं. बरं, यायले काही विचारा तुम्ही उत्तर बरोबर सांगता ते सांगा बरं. लहानशा पोरातून एका डोळ्याने एक किलोमीटर दिसते तर दोन डोळ्याने किती किलोमीटर दिसेल रे बाबू?
ये बापू, ये ये समोर ये लवकर, ये लवकर धावत ये.
दोन. ये ना तू, ये तू, ये.
ये बापू.
एक संविधान तुले सप्रेम भेट देतो मी. ये, हे बाबासाहेबांना लिहिलेलं संविधान तुले सप्रेम भेट. ये ना, दोन किलोमीटर वाला होईना हा, ये वरत ये इकडं तुझ्या पीसीआरच घेतो. वा, एखादा कॉटलेस आहे का भाऊ तो मंगांचा शीतलताईचा? काय नाव बेटा तुझं? हा द्या गेले इकडे ये ना असा मैदानात. हा ये, मस्त पोरग आहे. तुझं नाव काय बेटा? ना तुला का बसायला बोलवलं का येतं?
हो हो
असं माईक जवळ ठेव, घाबरायचं नाही. किरीश का सुनेगा गाना? नाही, नाही म्हणते. काय आपल्या विचाराचा माणूस.
हो.
तुझं नाव काय?
आर्यन.
आर्यन. किती सुंदर नाव आहे. असे नाव पाहिजे आर्यन.
हम्म.
नाही तर आम्ही गावागावात जातो रोज कार्यक्रमाले, काही काही पोट्याचे नाव पाहू, पिंट्या नाव आहे पिंटी.
हम्म. हो.
आपल्या नागपुरात पस्तीस वर्षाची घोडी पण चिंकी
हा हा चिंकी.
नाव पोराची पोरीचे पलक, मोठी झाल्यावर दाखवते झलक ना.
हो हो.
नाव पोट्याचे बंटी, बंटी मारते नाईन्टी. नाव याचं नाव किती सुंदर आहे, आर्यन.
आर्यन. हो.
तुझ्या पप्पाचं नाव?
मनोज.
हा, आणि मम्मीचं?
मनोज. वर्षा.
हा,
वर्षा.
तर तुमच्या इकडे मम्मी म्हणतात की आई म्हणतात बेटा?
मम्मी.
मम्मी. मम्मी म्हणजे काय होते?
आई.
आई. आणि आई म्हणजे
आजी.
हे असा नेटवर्क कोण सोडते रे बा हा? मम्मी म्हणजे आई ना आई म्हणजे
मदर.
मदर. हा, आणि मदर म्हणजे
बॉम्ब.
हा मॉम.
बॉम्ब.
वा, कमी अपडेटेड व्हर्जन आहे काही, कारण हा शब्दच असा आहे की तडप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात,
राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात,
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना
तुडविले काटके फास, आई
आई माझी.
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
हा शब्दच असा जोरदार आहे आणि आज आईचाच कार्यक्रम आहे. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. थांबा, हे गाणी घेण्यानंतर म्हणता येईल, पहिले याचा निकाल लावू द्या मला.
हो.
आर्यन, आणि आडनाव काय बेटा तुझं?
रामटेके.
हा,
रामटेके.
रामटेके.
काय टेके म्हणते?
रामटेके.
राम टेके.
हो.
चांगला आहे. राम टेके म्हणजे आपल्याच पार्टीतला दिसते हा, पंच्याऐंशी टक्क्यातला.
हो हो.
आपल्या लोकांचे आडनाव ओळखू शके ना, नाही तर हे गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचे आडनाव पण कसे पद्धतशीर आहे.
हम्म.
गुप्ता,
असं
शर्मा, खंडेलवाल, अग्रवाल,
बापा. हम्म. हा.
अंबानी, अदानी.
हो. हम्म.
माझ्या घराजवळ राहते नंदननमध्ये, सिंधी समाजाचा मोठा व्यापारी माणूस आहे, चांगला माणूस आहे, पण आडनाव माल पाणी,
हा हा.
मालही है ना पाणी है.
हो
आपल्या आडनाव रामटेके, लोखंडे, तेल गोटे, तेल लावून गोटे,
हो. हम्म. हो हो
हे आडनाव आहे.
हो.
जसं एक पोरगा आपल्या वडिलाले म्हणे म्हणे काजी बाबा आपलं आडनाव वाघ आहे, तरी तुम्ही आईले काहून घाबरताजी म्हणे.
हो.
आपलं आडनाव वाघ आहे तरी तुम्ही आईले काहून घाबरताजी म्हणे. त्याचा बाप त्याले म्हणे अरे आपलं आडनाव वाघ आहे पण त्या आईकडलं आडनाव म्हणे वाघ मारे आहे म्हणे. आडनाव आहे.
या बहुजन समाजाले येथून लंब केलाय, लक्षात घ्या. आणि हे महामानव आले नसते बाबू, हे आले नसते तर तुले मले हे बोलायची संधी काही भेटत नव्हती.
हा.
कारण बहरून आले हे वन उपवन, फुल किती झाले शोषित तन मन, फुल किती झाले
शोषित तन मन,
दान असे की पडे अपुरी ओटी,
हो दान असे की पडे अपुरी भीमा
ओटी. भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी,
भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी.
उजाडी राणी किमया केली समोठी,
हो उजाडी राणी किमया केली समोठी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझे प्रणाम कोटी कोटी.
ही ताकद दिली या महामानवानं रामटेके भाऊला, तुषार सूर्यवंशीला. मी नेहमी कार्यक्रमात म्हणतो की कोणी घोट घेता आहे, कुणी घोट घेता आहे तर कुणी घास घेता आहे, कुणी घोट घेता आहे तर कुणी घास घेता आहे, पण बा भीमा तुझ्यामुळेच सारे श्वास घेता आहे.
क्या बात है.
ही ताकद या महामानवानं दिली. अरे ह्या राहिला ना भाऊ, थांब.
हो.
मले हा गेला उमेदवार उभा करून आपण. आर्यन कोण्या वर्गात शिकते बेटा तू?
पाचवा.
हा
पाचवा अ.
आता होच काही काम होतं का येथ? हा अच्छा बरं, ते तुकडी राहते बरोबर आहे ना? हा ओके बर, म्हणजे अ वय तो. हा चांगला आहे.
हम्म.
कोण्या शाळेत शिकते रे बेटा?
मानवता.
हा
मानवता. मानवता प्राथमिक शाळा.
अच्छा चांगला आहे. म्हणजे कॉर्पोरेशनची नाही आहे ना ते, म्हणून तर पिकअप चांगला आहे बापू त्या, नाही तर पुऱ्या कॉर्पोरेशनच्या शाळा लंब करणं चालू आहे. जाऊ द्या आता, त्याच्यावर बोलत नाही मी, पत्रकार मंडळी बसून देतीन छापून. पाचव्या वर्गात आहे नाही तू? तुझ्या चेहरा पाहून एक वाक्य सांगतो बेटा तुले, तू मोठा झाल्यानंतर फार मोठा माणूस होणार आहे. हा आपला शब्द आहे तुला आजच्या रमाई जयंतीच्या निमित्तानं, कारण तुझ्या डोळ्यात तेज आहे आणि तू अभ्यासावर लक्ष देणारा पोरगा आहे, तू अभ्यास करणारा पोरगा आहे आणि तू अभ्यास करून फार मोठा माणूस बनणार आहे.
Thank you.
तसं काय बनायचं आहे तुले? हा काय बनशील?
पोलीस.
हा
पोलीस.
अच्छा, स्टेशन जवळ आहे का इथं? बरं, नाही झाला पोलीस, नाही जमलं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून बजेट, तर मग दुसरा ऑप्शन? हा हा
डॉक्टर. डॉक्टर.
ते डॉक्टर बनण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के आहे. हो, मला असं वाटते. आणि खरंच तू बनतेच बाबू डॉक्टर, कारण शांत आहे, संयमी आहे, तुला विषय समजून घेता येते, त्याच्यामुळे तू डॉक्टर बनतेच.
हो. हम्म.
फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर दे बापू रामटेके, एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते तर दोन डोळ्यानं किती किलोमीटर दिसन बाबू?
दोन किलोमीटर.
बस, तुझ्या सत्कारच करतो. कुठचं पाशिंग आहे जी हे? याचाच होय का कुकडे लेआउट मधला हा? नाही, बसू द्या त्याला. हो डॉक्टर साहेब, इकडे या असे समोर.
हम्म.
चांगला पोरगा आहे, टाळी वाजवा एक वेळा रामटेकेच्या नावानं.
हम्म.
बस बेटा, असं समोरच बस बस. आणि एक मिनिट माझ्याकडे पाय आर्यन दादा,
हम्म.
बसू द्या थोडं डॉक्टर साहेबाले.
हो.
आणि एक मिनिट माझ्याकडे पाय. आता तुला जे उत्तर दिलं का नाही ते उत्तर थोडंसं चुकलं, हलकसं, पण तुझ्या वयाच्या मानानं तुझं उत्तर बरोबर आहे.
हम्म. हलकसं. हो.
पाचवीतलं पोरगा आहे, यांचा प्रयत्न चांगला आहे, म्हणून मी तुला ते भारताचं संविधान दिलं.
हो ना. हम्म.
आणि तुझा सत्कार का केला त्याचं कारण सांगतो बेटा, तू चुकला पण घाबरला नाही म्हणून तुला पुस्तक दिलं.
हो ना.
आणि चुकत कोण नाही, जो चुकत नाही तो माणूसच नाही.
बरोबर.
हे लेकरं चुकतीन तेव्हा शिकतीन का नाही? आणि आपले लेकरं जर कुठं चुकत असन तर आपल्या ज्येष्ठांनी त्यांना समजून सांगणं आवश्यक आहे, त्याला योग्य मार्ग दाखवणं आवश्यक आहे.
हो ना. हो ना.
जसं अनिकेत दादा आणि त्यांची टीम काम करतेच, पण त्यांना मार्गदर्शन या तामगाडगे सरांसारखी मंडळी, वाघमारे साहेब आहे, गायकवाड साहेब आहे, अशी ज्येष्ठ मंडळी यांच्या पाठीशी उभी राहते.
हम्म. हो. हम्म.
बरोबर. काही चुकलं तर वाहने सर बरोबर सांगतातच मग नरेश भाऊ, बरोबर की नाही?
हो.
म्हणून मी त्याले त्याचा सत्कार केला त्या लेकराचा. आणि त्या त्या पाया काऊन लागलो एवढ्या लोकात त्याचंही कारण सांगून देतो बापू. मी तुले पाया लागून एकच विनंती केली का बाबू रामटेके, तू डॉक्टर जरूर बनजो, बनलाच पाहिजे, बनलाच पाहिजे, फक्त डोळ्याचा नको बनजो, नाही तर अर्ध नागपूर भोकणं केल्याशिवाय ना सोडत रे तुला.
हो.
पोरच असे जोरदार आहे.
हम्म.
या कोवळ्या कड्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी,
बा शिवाजी लपले ज्योतिबा शिवाजी.
हे लेकरं डेरिंगबाज आहे, फक्त योग्य दिशा दाखवली याची गरज आहे. म्हणून लहान लहान लेकरांना शिक्षणाला शिक्षणाला संस्काराची जोड देणं आवश्यक आहे. कारण या जगामध्ये डॉक्टर बनण्यासाठी कॉलेज आहे, इंजिनियर बनण्यासाठी कॉलेज आहे, वकील बनण्यासाठी कॉलेज आहे, शिक्षक बनायचं असेल कॉलेज आहे, पण चांगला माणूस बनायचं असेल तर कोणतं कॉलेज निघालं का?
कॉलेज आहे. नाही.
हाय का एखादं कॉलेज?
हो.
म्हणून शिक्षण आणि त्या शिक्षणाले संस्काराची जोड. नाही तर आज नवीन वर्षातली एक घटना तुम्ही पाहिली असेल ना, एका इंजिनियर पोरानं आपल्या आई वडिलाची हत्या केली मागच्या वर्षी एक जानेवारीला. त्या पोराचे वडील एम एस सी बी ला होते, लाखो रुपये पगार. त्या पोराची आई हायस्कूल टीचर होती, ऐंशी नव्वद हजार रुपये पगार, आणि पोरगा इंजिनियर. आणि पोरानं दारूच्या नशेत मायबापाची हत्या केली, संपवलं. आता आता त्या घरामध्ये कोणी अडाणी होतं का काकू?
नाही.
सर्व सुशिक्षित होते, शिक्षण होतं, पण त्या शिक्षणाले संस्काराची जोड नव्हती.
हो ना.
म्हणून लेकरं सुसंस्कारित घडले पाहिजे. त्याकरता घरातलं वातावरण चांगलं ठेवा,
बरोबर.
घरातले वाद घरात मिटवा. या लहान लहान लेकराच्या समोर वाद नका करा.
हम्म. बरोबर.
हो, हे पोट्टे लय कलाकार आहे. मला तर कधी कधी असं वाटते आता बयाड पोट्टे जन्माली येणे बंद झाले,
हो हो.
कारखाना बंद झालाय तो.
हम्म.
ह्या हे लहान लहान गोष्टी आहे पण कामाच्या आहेत. लक्षात घे, लेकरं घडवणं आवश्यक आहे आणि विद्यार्थी घडले पाहिजे. हीच प्रियदर्शी सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेची तळमळ आहे. म्हणून हा एवढा मोठा कार्यक्रम इथं घडवून आला. आदरणीय दादांचं काम फार मोठं आहे, त्यांच्यावर बोलतो म्हटलं तर रात्र कमी पडते. एवढं प्रचंड मोठं काम अनिकेत दादा कुतरमारे यांचं आहे, जे समाजासाठी निरंतर झटतात. आणि मी कधी अडचणीत आलो, माझ्यावरही कोणतं जर संकट जर आलं तर सगळ्यात पहिले मी फोन अनिकेत दादालेच करतो.
क्या बात है.
एवढा विश्वास मला त्यांच्यावर आहे, ते नेहमी माझी मदत करतात. म्हणून माझ्या काकाच्या पोराचं लग्न आहे घरी, काल लग्न झालं, आज रिसेप्शन आहे, पण मी रिसेप्शन मध्ये नाही, तुमच्यासाठी आलो. कारण खुश नसीब है वो जिनको है मिली ये बहार जिंदगी में,
हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में हर किसी
हे प्रेम करणारी आणि प्रेम देणारी माणसं आहे, बाबासाहेबाचा विचार पेरणारी माणसं आहे आणि या मंडळीची मला साथ मिळते. काकू, मी किती खंजेऱ्या वाजवत असन, मी किती कार्यक्रम करत असन, काही कामाचा नाही.
नाही.
हे खूप झाली भाऊ आता. हे आमची संघटना आहे चार पाच लोकांची, याच्यामुळे माही किंमत आहे. हा हार्मोनियम वाजून राहिला महा सक्का भाऊ आहे हा नितीन सूर्यवंशी. इकडे उजवीकडे बसले आहे हे आहे आशिष दादा निलटकर, कबीरपंथी आहेत हे, पण असा सुंदर तबला वाजवतात. सेवा सदन हायस्कूलला टीचर आहे हे, ह्या इंजिनियर आहे, हे इंजिनियर हे टीचर. मी म्हणत फटीचर आहो फक्त एक. मी काही रिकामचोट गावाले उपद्रव नाही. आता ज्यानं सूत्र संचालन मोठं जोरदार केलं ती माझी मोठी बहीण आहे शीतलताई गडलिंग, आणि तिच्यासोबत मी आम्ही दोघंही जण बार्टीत काम करतो. दिवसभर शासनाची सेवा करतो आणि रात्री जनतेचं काम करतो. गावागावात जाऊन हा विचार मांडत राहतो. हे मागं बसले आहे हे आहे दीपक दादा नरताम, सुंदर गाणं म्हणतात. हे आपल्या इकडलं पाशिंग नव्हे, हे तिकडलं पाशिंग आहे, एम एच बत्तीस वर्धा जिल्हा. अशी आमची चार पाच लोकांची संघटना आहे. माझी जे गाडी चालवतात अजय दादा तभाने, त्यांचेही धन्यवाद, कारण मला दिवस रात्र ते गाडीत नेतात. एका एकाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, प्रत्येकाचं सहकार्य आहे आणि आम्हाला जिथं संधी भेटते तिथं मी जातो. उद्या आमचा कार्यक्रम आहे लोहरी बाबा.